Hello friends, welcome to our YouTube channel BFC Academy. मित्रांनो, BFC क्लासेसमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत RRB भरती 2025 यामध्ये काही महत्त्वपूर्ण MCQ जे आपल्याला या रेल्वे पोलीस भरतीमध्ये विचारले जातील, तर ते आपण या ठिकाणी आज घेणार आहोत. मित्रांनो, एकदा कमेंट्स करून सांगायचंय की आवाज आणि पिक्चर क्वालिटी क्लिअर आहे का, एकदा कमेंट्स करून सांगायचंय, जेणेकरून आपण आपल्या लाईव्ह सेशनकडे वळूया. ओके मित्रांनो, फटक्यात कमेंट्स करून सांगायचंय. बघा मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आपले BFC Academy आणि स्टडी विथ Sandip Sir हे ॲप जर डाउनलोड केले नसेल तर ते डाउनलोड करून घ्यायचंय मित्रांनो. स्टडी विथ Sandip Sir या आपल्या ॲपवर आपण मिशन खाकी ही बॅच टोटल तुम्हाला फ्री करून दिलेली आहे मित्रांनो. त्यामुळे तुम्हाला जर तुम्ही जर स्टडी विथ Sandip Sir हे ॲप डाउनलोड केलं तर त्याचा देखील तुम्हाला नक्की फायदा होणार आहे. चला मित्रांनो, ओके, एकदम क्लिअर आहे, काही हरकत नाही मित्रा. चला पाहूया या ठिकाणी पहिला प्रश्न. पहा मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला पहिला प्रश्न दिलेला आहे तो म्हणजे धुराने भरलेल्या खोलीत प्रवेश केल्यावर प्रकाशाची सूक्ष्म किरणशलाका कशामुळे दृश्यमान होते? हा प्रश्न या ठिकाणी आपल्याला पहिला विचारलेला आहे मित्रांनो, आणि हा प्रश्न विज्ञानाचा आहे. चला मित्रांनो, फटाफट कमेंट्समध्ये सांगायचं आहे. चला मित्रांनो, फटाफट कमेंट्समध्ये आन्सर करायचंय. बघा, रेल्वे भरतीमध्ये बरेचसे जे काही प्रश्न असतात हे दहावीच्या बेसवर असतात, हे या ठिकाणी लक्षात घ्यायचे मित्रांनो. ओके, बघा या ठिकाणी जे काही आपलं करेक्ट ऑप्शन असणार आहे मित्रांनो ते या ठिकाणी ऑप्शन सी प्रकाशाचे विकिरण हे या ठिकाणी अगदी बरोबर उत्तर असणार आहे. चला मित्रांनो, जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. या ठिकाणी बघा, पुढचा प्रश्न आपल्याला दिलेला आहे तो म्हणजे खालीलपैकी कोणत्या राज्यात चलो लुको उत्सव साजरा होतो? चला मित्रांनो, फटाफट कमेंट्समध्ये आन्सर सांगायचंय. बघा या ठिकाणी ऑप्शन ए आहे मध्य प्रदेश, ऑप्शन बी आहे उत्तर प्रदेश, ऑप्शन सी आहे आंध्र प्रदेश, ऑप्शन डी आहे अरुणाचल प्रदेश. चला मित्रांनो, ज्या ज्या विद्यार्थी मित्रांना आपल्या प्रश्नाचं उत्तर जमत असेल त्यांनी फटक्यात कमेंट्स बॉक्समध्ये क्लिअर करायचं आहे किंवा आन्सर सांगायचं आहे. ओके, चला मित्रांनो, फटाफट कमेंट्स बॉक्समध्ये सांगायचंय. ज्या विद्यार्थ्यांनी आपल्या YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी आपल्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करून सोबतच बाजूच्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल नोटिफिकेशन ऑन करून घ्यायचे, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओची अपडेट मिळत राहील. ओके, आणि हे आपलं लाईव्ह सेशन जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर देखील करून द्यायचं मित्रांनो. ओके, आर्य म्हणताय डी. ओके, ओके, चला फटाफट कमेंट्स बॉक्समध्ये आन्सर सांगायचंय मित्रांनो. ज्या ज्या विद्यार्थ्यांना आन्सर येत असेल त्यांनी फटक्यात आन्सर सांगायचं आहे. चला आर्या म्हणताय डी, चला पाहून घेऊया. आर्या अगदी बरोबर उत्तर आहे मित्रा तुझं आलं. या ठिकाणी या प्रश्नाचं जे काही उत्तर असणार आहे ते म्हणजे अरुणाचल प्रदेश. चला मित्रांनो जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. या ठिकाणी बघा पुढचा प्रश्न दिलेला आहे तो म्हणजे भारतातील कोणत्या राज्यात पंचायती राज पद्धती प्रथम कार्यान्वित करण्यात आली? चला मित्रांनो ऑप्शन ए आहे उत्तर प्रदेश, ऑप्शन बी आहे मध्य प्रदेश, ऑप्शन सी आहे राजस्थान, ऑप्शन डी आहे पश्चिम बंगाल. चला मित्रांनो ज्या ज्या विद्यार्थ्यांना या प्रश्नाचं उत्तर येत असेल त्यांनी फटक्यात कमेंट बॉक्समध्ये कळवायचं आहे. चला मित्रांनो फटाफट कमेंट बॉक्समध्ये आन्सर सांगायचं आहे, जेणेकरून आपण आपले जे काही क्वेश्चन आहे ते फटाफट क्लिअर करू. ओके, तसंच मित्रांनो तुम्ही जर स्टडी विथ Sandip Sir किंवा BFC Academy हे ॲप डाउनलोड केलं नसेल तर ते देखील डाउनलोड करून घ्यायचं आहे. आर्य म्हणताय डी, नाही मित्रा या ठिकाणी बघ जे काही आपलं योग्य उत्तर असणार आहे ते म्हणजे ऑप्शन सी राजस्थान हे या ठिकाणी अगदी बरोबर उत्तर असणार आहे. चला मित्रांनो जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. पहा मित्रांनो या ठिकाणी पुढचा प्रश्न आपल्याला दिलेला आहे तो म्हणजे हुंड्याच्या विषयाशी संबंधित असलेला सलबीर सिंग विरुद्ध हरियाणा राज्य प्रकरणी सर्वोच्च न्यायालयाने आपला न्याय निर्णय कोणत्या वर्षी दिला हे या ठिकाणी आपल्याला विचारलेलं आहे. चला मित्रांनो फटाफट कमेंट बॉक्समध्ये आन्सर सांगायचं आहे. पहा या ठिकाणी ऑप्शन ए आहे 2020, ऑप्शन बी आहे 2019, ऑप्शन सी आहे 2022, ऑप्शन डी आहे 2021. चला मित्रांनो फटाफट कमेंट बॉक्समध्ये आन्सर सांगायचं आहे. पहा या ठिकाणी जे काही याचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो ते म्हणजे ऑप्शन डी 2021. या वर्षी या ठिकाणी न्यायालयाने आपला न्याय निर्णय हा जाहीर केला होता. ओके, चला मित्रांनो जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. या ठिकाणी बघा पुढचा प्रश्न आपल्याला दिलेला आहे तो म्हणजे जानेवारी 2022 मध्ये व्ही अनंथा नागेश्वरन यांची डॉट डॉट यांच्या जागी नवे मुख्य अधिक सल्लागारपदी नियुक्त करण्यात आली होती. या ठिकाणी ऑप्शन ए आहे मित्रांनो अरविंद सुब्रमण्यम, ऑप्शन बी आहे कौशिक बसू, ऑप्शन सी आहे रघुराम राजन, ऑप्शन डी आहे कृष्णमूर्ती सुब्रमण्यम. ओके, तेजू शिंदे म्हणतात हाय हाय. ओके, चला फटाफट कमेंट बॉक्समध्ये आन्सर सांगायचं आहे मित्रांनो. पहा या ठिकाणी याचं जे काही योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो ते म्हणजे ऑप्शन डी कृष्णमूर्ती सुब्रमण्यम. ओके, चला जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. या ठिकाणी बघा पुढचा प्रश्न आपल्याला दिलेला आहे तो म्हणजे विद्युत प्रवाह वाहून नेणाऱ्या नालकुंतनासाठी खालीलपैकी कोणते विधान योग्य आहे?
या ठिकाणी बघा आपले ऑप्शन ए आहे मृदू लोखंडी तुकड्याला चुंबकित करण्यासाठी याचा वापर केला जाऊ शकतो. ऑप्शन बी आहे ते दंड चुंबकासारखे कार्य करते. त्यानंतर ऑप्शन सी आहे क्षेत्ररेषा एककेंद्री वर्तुळे आहेत. त्यानंतर ऑप्शन डी आहे यापैकी नाही. चला मित्रांनो फटाफट कमेंट बॉक्समध्ये आन्सर सांगायचा आहे. ओके, आर्य म्हणताय डी. चला फटाफट कमेंट बॉक्समध्ये आन्सर सांगायचा आहे मित्रांनो. या ठिकाणी बघा जे काही योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो ते म्हणजे ऑप्शन सी क्षेत्ररेषा एककेंद्री वर्तुळे आहेत हे या ठिकाणी अगदी बरोबर उत्तर असणार आहे मित्रांनो. चला जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. या ठिकाणी बघा पुढचा प्रश्न आपल्याला दिलेला आहे तो म्हणजे जीवांचा खालीलपैकी कोणता गट पर्यावरण स्वच्छ ठेवण्यास मदत करतो? ऑप्शन ए आहे शैवाल आणि शैवाक, ऑप्शन बी आहे शैवाल आणि प्रोटोझुआ, ऑप्शन सी आहे प्रोटोझुआ आणि शैवाक, ऑप्शन डी आहे जीवाणू आणि कवक. चला मित्रांनो फटाफट कमेंट बॉक्समध्ये आन्सर सांगायचा आहे. पहा या ठिकाणी जे काही योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो ते म्हणजे ऑप्शन डी जीवाणू आणि कवक हे या ठिकाणी किंवा हा जो काही जीवांचा गट आहे मित्रांनो हा पर्यावरण स्वच्छ ठेवण्यास आपल्याला मदत करत असतो. ओके, चला मित्रांनो जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. या ठिकाणी बघा पुढचा प्रश्न आपल्याला दिलेला आहे तो म्हणजे खालीलपैकी कोणती विधाने सत्य आहेत? ऑप्शन ए आहे वितळ तार बनवण्यासाठी 3 लीड मिश्र धातू वापरतात. त्यानंतर ऑप्शन बी आहे वितळ तार फ्यूज तारेला जोडलेला असतो. त्यानंतर ऑप्शन सी आहे वितळ तार बनवण्यासाठी निवडले जाणारे पदार्थ उच्च द्रवणांकाचे असावे लागतात. त्यानंतर ऑप्शन डी आहे मित्रांनो यापैकी नाही. ओके, चला मित्रांनो ज्या ज्या विद्यार्थ्यांना आपल्या प्रश्नाचा आन्सर जमत असेल त्यांनी फटक्यात कमेंट बॉक्समध्ये कळवायचं आहे. ओके, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत आपलं लाईव्ह सेशन देखील शेअर करायचं आहे मित्रांनो, जेणेकरून त्यांना देखील याचा फायदा होईल. ओके, या ठिकाणी बघा याचं जे काही करेक्ट ऑप्शन असणार आहे मित्रांनो ते म्हणजे ऑप्शन ए वितळतार बनवण्यासाठी 3 लीड मिश्र धातू वापरतात हे या ठिकाणी अगदी सत्यविधान असणार आहे मित्रांनो. ओके, चला जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. या ठिकाणी बघा पुढचा प्रश्न आपल्याला दिलेला आहे मित्रांनो तो म्हणजे जैन धर्मात जैन हा शब्द संस्कृतातील जिना शब्दापासून घेण्यात आला आहे आणि ज्याचा अर्थ डॉट डॉट म्हणजे जो सर्व मानवी मनोविकारांचा पलीकडे गेला आहे. ओके, या ठिकाणी बघा ऑप्शन ए आहे प्रांजळपणा, ऑप्शन बी आहे अमर, ऑप्शन सी आहे ओज, ऑप्शन डी आहे जेता. ओके, चला मित्रांनो फटाफट कमेंट बॉक्समध्ये आन्सर सांगायचा आहे.
पहा या ठिकाणी जे काही योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो ते म्हणजे ऑप्शन डी चेता. ओके, चला जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. या ठिकाणी बघा पुढचा प्रश्न आपल्याला दिलेला आहे तो म्हणजे अर्थशास्त्रात मागणी वक्राची प्रवणता सामान्यतः डॉट डॉट असते. चला मित्रांनो फटाफट कमेंट बॉक्समध्ये आन्सर सांगायचा आहे. ऑप्शन ए आहे डावीकडून उजवीकडे खाली जाणाऱ्या दिशेने, त्यानंतर ऑप्शन बी आहे डावीकडून उजवीकडे एक्स अक्षाला सरळ समांतर, त्यानंतर ऑप्शन सी आहे डावीकडून उजवीकडे वर जाणाऱ्या दिशेने, त्यानंतर ऑप्शन डी आहे डावीकडून उजवीकडे चल वक्र. ओके, चला फटाफट कमेंट बॉक्समध्ये आन्सर सांगायचं आहे मित्रांनो. या ठिकाणी बघा जे काही करेक्ट ऑप्शन असणार आहे ते म्हणजे ऑप्शन ए डावीकडून उजवीकडे खाली जाणाऱ्या दिशेने. ओके, चला जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. या ठिकाणी बघा मित्रांनो पुढचा प्रश्न आपल्याला दिलेला आहे तो म्हणजे संरक्षण संशोधन आणि विकास संस्थेने डिसेंबर 2021 मध्ये यशस्वी चाचणी केलेल्या स्वदेशात विकसित केलेल्या high speed expandable aerial target सिस्टीमचे नाव काय आहे हे या ठिकाणी आपल्याला सांगायचं आहे मित्रांनो. ओके, पहा या ठिकाणी ऑप्शन ए आहे अभ्यास, ऑप्शन बी आहे शौर्य, ऑप्शन सी आहे निर्भय, ऑप्शन डी आहे प्रलय. ओके, चला फटाफट कमेंट बॉक्समध्ये आन्सर सांगायचं मित्रांनो. अरे म्हणतायत नो आयडिया. ओके, काही हरकत नाही मित्रा, आता लक्षात ठेवून घे. ओके, या ठिकाणी बघा जे काही आपलं करेक्ट आन्सर असणार आहे ते म्हणजे आन्सर ए अभ्यास. ओके मित्रांनो, लाईव्ह सेशन क्लिअर आहे का एकदा सांगायचंय, बफरिंग वगैरे होते का? ओके, चला जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. खालीलपैकी कोणती संयुगे कृष्णधवल छायाचित्रणात वापरली जातात? पहा मित्रांनो या ठिकाणी हा प्रश्न आपल्याला दिलेला आहे, याचा आन्सर कमेंट बॉक्समध्ये सांगायचा आहे. पहा ऑप्शन ए आहे सिल्वर ऑक्साईड, ऑप्शन बी आहे सिल्वर ब्रोमाइड, ऑप्शन सी आहे सिल्वर क्लोराईड आणि सिल्वर ब्रोमाइड दोन्ही, त्यानंतर ऑप्शन डी आहे सिल्वर क्लोराईड. ओके, पहा या ठिकाणी जे काही याचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो ते म्हणजे ऑप्शन सी सिल्वर क्लोराईड आणि सिल्वर ब्रोमाइड हे दोन्ही. ओके, चला मित्रांनो जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. या ठिकाणी बघा पुढचा प्रश्न आपल्याला दिलेला आहे तो म्हणजे खालीलपैकी कोणत्या प्रकारांच्या प्रतिमा पडद्यावर प्राप्त करता येऊ शकतात? या ठिकाणी ऑप्शन ए आहे वास्तव आणि परिवर्धित, त्यानंतर ऑप्शन बी आहे वास्तव आणि क्षीण, त्यानंतर ऑप्शन सी आहे आभासी आणि परिवर्धित, त्यानंतर ऑप्शन डी आहे आभासी आणि क्षीण. ओके, चला फटाफट कमेंट बॉक्समध्ये आन्सर सांगायचं आहे मित्रांनो.
या ठिकाणी बघा जे काही तुमचं करेक्ट ऑप्शन असणार आहे ते म्हणजे ऑप्शन सी आभासी आणि परिवर्धित. ओके, चला मित्रांनो जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. या ठिकाणी बघा पुढचा प्रश्न आपल्याला दिलेला आहे तो म्हणजे अनुक्रमांक डॉट डॉट आणि न्यूक्लिअर प्रभार डॉट डॉट केंद्रक आणि संयुजा इलेक्ट्रॉन्स मधील आकर्षण बल हे डॉट डॉट म्हणून लिथियम पासून तर फ्लोरीन पर्यंत आण्विक त्रिज्या डॉट डॉट असते. या ठिकाणी चार रिकाम्या जागा आपल्याला दिलेल्या आहेत मित्रांनो, त्या या ठिकाणी आपल्याला ऑप्शन नुसार क्लिअर करायच्या आहेत. ओके, ऑप्शन ए आहे कमी होतो, कमी होतो, कमी होतो, वाढतो. या ठिकाणी ऑप्शन तुम्हाला दिलेले आहेत मित्रांनो, ते तुम्ही क्लिअर करून घ्यायचे. ओके, या ठिकाणी बघा ज्याचं योग्य ऑप्शन येणार आहे मित्रांनो ते म्हणजे ऑप्शन बी वाढतो, वाढतो, वाढतो आणि कमी होतो. या ठिकाणी या चार रिकामी जागांचा आन्सर असणार आहे मित्रांनो. ओके, चला जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. भारतीय राज्यघटनेने राष्ट्रपतींना तीन प्रकारच्या आणीबाणी जाहीर करण्याचे अधिकार दिले आहेत, त्यापैकी खालीलपैकी कोणती त्यापैकी नाही आहे हे या ठिकाणी आपल्याला सांगायचे आहेत. ओके, बघा या ठिकाणी पहिला ऑप्शन ए दिलेला आहे अनुच्छेद 352 नुसार राष्ट्रीय आणीबाणी. त्यानंतर ऑप्शन बी आहे अनुच्छेद 358 नुसार सार्वजनिक आरोग्य आणीबाणी. त्यानंतर ऑप्शन सी आहे अनुच्छेद 356 नुसार राज्यातील आणीबाणी आणि ऑप्शन डी आहे अनुच्छेद 360 नुसार आर्थिक आणीबाणी. ओके, चला मित्रांनो फटाफट कमेंट बॉक्समध्ये आन्सर कळवायचा आहे. या ठिकाणी बघा याचं जे काही करेक्ट ऑप्शन असणार आहे मित्रांनो ते म्हणजे ऑप्शन बी अनुच्छेद 358 नुसार सार्वजनिक आरोग्य आणीबाणी ही या ठिकाणी त्यापैकी नाही आहे मित्रांनो. ओके, चला जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. या ठिकाणी बघा मित्रांनो पुढचा प्रश्न दिलेला आहे तो म्हणजे गोलीय आरशाच्या मुख्य अक्षाच्या संदर्भात खालीलपैकी कोणते विधान सत्य आहे हे या ठिकाणी आपल्याला सांगायचं आहे. ऑप्शन ए आहे ते आरशाची लंबरूप असते. त्यानंतर ऑप्शन बी आहे आपातन बिंदू नेहमी मुख्य अक्षावर असतो. त्यानंतर ऑप्शन सी आहे मुख्य नाभी नेहमीच मुख्य अक्षावर असते. त्यानंतर ऑप्शन डी आहे ए आणि सी दोन्ही. ओके, चला फटाफट कमेंट बॉक्समध्ये आन्सर सांगायचं आहे मित्रांनो. पहा या ठिकाणी जे काही करेक्ट ऑप्शन असणार आहे मित्रांनो ते म्हणजे ऑप्शन ए ते आरशाची लंबरूप असते. ओके, चला जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. या ठिकाणी बघा पुढचा प्रश्न आपल्याला दिलेला आहे तो म्हणजे 7 मार्च 2022 रोजी महिला आणि बाल विकास मंत्रालयाने शिक्षण मंत्रालय आणि युनिसेफ यांच्या भागीदारीतून भारतातील शाळाबाह्य कुमारवयीन मुलींना औपचारिक शिक्षणाकडे परत आणण्यासाठी डॉट डॉट मोहीम सुरू केली. या ठिकाणी त्या मोहिमेचे नाव आपल्याला सांगायचं आहे मित्रांनो. ओके, जी काही मोहीम या ठिकाणी राबवण्यात आली होती 7 मार्च 2022 रोजी, तर त्या ठिकाणी ही मोहीम आपल्याला सांगायची आहे. ऑप्शन ए आहे कन्या शिक्षा प्रवेश उत्सव, त्यानंतर ऑप्शन बी आहे बालिका पढाव योजना, त्यानंतर ऑप्शन सी आहे किशोरी शक्ती योजना, त्यानंतर ऑप्शन डी आहे सुकन्या समृद्धी योजना. ओके, चला फटाफट कमेंट बॉक्समध्ये आन्सर सांगायचंय मित्रांनो.
या ठिकाणी बघा जे काही योग्य उत्तर असणार आहे ते म्हणजे ऑप्शन ए कन्या शिक्षा प्रवेश उत्सव. ओके, ही मोहीम 7 मार्च 2022 रोजी महिला आणि बाल विकास मंत्रालयाने राबवली होती मित्रांनो. ओके, चला जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. या ठिकाणी बघा पुढचा प्रश्न दिलेला आहे तो म्हणजे श्वसन यंत्रणेचा कोणता भाग श्वसन मार्गाच्या शक्तिपातापासून संरक्षण करतो? या ठिकाणी ऑप्शन ए आहे मित्रांनो कास्तीची वलये, ऑप्शन बी आहे कंठक, ऑप्शन सी आहे फासळी, ऑप्शन डी आहे श्वासनलिका. ओके, चला फटाफट कमेंट बॉक्समध्ये आन्सर सांगायचंय मित्रांनो. ज्या विद्यार्थ्यांनी आपल्या लाईव्ह सेशनला लाईक केलं नसेल त्यांनी लाईक करून सबस्क्राईब देखील करून द्यायचं मित्रांनो आपल्या युट्यूब चॅनलला. ओके, त्याच प्रकारे आपलं स्टडी विथ संदीप सर हे ॲप देखील तुम्ही गुगल प्ले स्टोअर वरून डाउनलोड करू शकतात. त्यामध्ये तुम्हाला मिशन खाकी बॅच ही टोटल फ्री करून दिलेली आहे आणि येणारे नवनवीन कोर्स आपण त्यामध्ये अपलोड करत आहोत. ओके, चला बघा या ठिकाणी जे काही करेक्ट ऑप्शन असणार आहे मित्रांनो ते म्हणजे ऑप्शन ए कास्तीची वलये. ओके, चला जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. या ठिकाणी बघा मित्रांनो पुढचा प्रश्न दिलेला आहे तो म्हणजे भारत सरकारने वर्ष डॉट डॉट मध्ये राजीव गांधी खेलरत्न पुरस्काराचे नाव बदलून ते मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार असे केले. या ठिकाणी ऑप्शन ए आहे मित्रांनो 2020, ऑप्शन बी आहे 2019, ऑप्शन सी आहे 2022, ऑप्शन डी आहे 2021. चला फटाफट कमेंट बॉक्समध्ये आन्सर सांगायचं आहे मित्रांनो. या ठिकाणी बघा जे काही करेक्ट ऑप्शन असणार आहे ते म्हणजे ऑप्शन डी 2021. ओके, चला जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. या ठिकाणी बघा मित्रांनो पुढचा प्रश्न दिलेला आहे तो म्हणजे रेखांश आणि अक्षांश बाबत खालीलपैकी कोणते विधान अयोग्य आहे? या ठिकाणी ऑप्शन ए आहे मित्रांनो अक्षांश रेषा एकमेकींना समांतर असतात. त्यानंतर ऑप्शन बी आहे अक्षांश कधीच एकमेकांना छेदत नाहीत. त्यानंतर ऑप्शन सी आहे मित्रांनो 180 अंश ईस्ट आणि 180 अंश वेस्ट हे सारख्याच अनुलंब रेषेचे संदर्भ आहेत. त्यानंतर ऑप्शन डी आहे मित्रांनो रेखांश कधीच एकमेकांना छेदत नाहीत. ओके, चला फटाफट कमेंट बॉक्समध्ये आन्सर कळवायचं आहे मित्रांनो. अविनाश म्हणतायत डी. ओके, अगदी बरोबर मित्रा, शेवटी येऊन अगदी बरोबर उत्तर दिलेलं आहे तू. ओके, या ठिकाणी बघा ऑप्शन डी आहे रेखांश कधीच एकमेकांना छेदत नाही हे या ठिकाणी अगदी बरोबर उत्तर आहे. ओके, पहा मित्रांनो या ठिकाणी जे काही आपलं लाईव्ह सेशन होतं ते या ठिकाणी संपतंय मित्रांनो. ओके, आज आपण एवढेच प्रश्न घेतले, उद्या अजून थोडे जास्त घेऊ. ओके, तुम्हाला लाईव्ह सेशन कसं वाटलं एकदा कमेंट बॉक्समध्ये कळवायचंय मित्रांनो. आणि जर तुम्ही आपलं BFC Academy आणि स्टडी विथ संदीप सर हे ॲप जर डाउनलोड केलं नसेल तर ते देखील करून घ्यायचं मित्रांनो. Okay, thanks for watching this video friends.